नागपूरच्या धंतोली परिसरात किरकोळ वादातून उफाळलेल्या रागाने घेतला हिंसक वळण. तलवारीच्या धाकावर हल्ला करून एका व्यक्तीचा जीव घेण्याचा प्रयत्न. धंतोली पोलिसांनी अल्पावधीतच आरोपीला गजाआड करत दाखवली तत्परता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनामिका मिर्झापुरे यांनी दिली या घटनेची संपूर्ण माहिती.
धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत किरकोळ कारणावरून झालेल्या वादाने गंभीर रूप धारण केले. या वादात एका व्यक्तीने हातातील तलवार वापरून समोरच्यांवर हल्ला केला. हल्ल्यात पीडित व्यक्ती गंभीर जखमी झाला असून वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाल्याने त्याचा जीव वाचला. या प्रकरणाची माहिती मिळताच धंतोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हल्लेखोराला तात्काळ ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या कार्यवाहीची माहिती देताना धंतोली पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनामिका मिर्झापूर यांनी सांगितले की किरकोळ वादातून तलवारीने हल्ला करणाऱ्या आरोपीला आम्ही अटक केली असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी हल्ल्यात वापरलेली तलवारही जप्त केली असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. धंतोली पोलिसांच्या या तात्काळ कारवाईचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे.
अ, त्यांच्या घरासमोर जो आमच्या पोलीस स्टेशन धंतोली येथील अ, आरोपी आहे अ, कार्तिक का- काल्या कार्तिक उर्फ काल्या राजू एलपूरवाद, वय सव्वीस वर्ष, राहुल नगर, ह्याला आपण अ, जवळपास चार पाच पाच महिन्यापूर्वी अ, हद्दपार केलं केलेलं आहे. तर अ, तो त्याच्या घरासमोर येऊन किरकोळ वादावरून अचानक आलेला आणि त्याच्या किरकोळ वादावरून अ, फिर्यादी व त्याच्या भावासोबत अ, ब- भांडण केलं आणि शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याचा ठा प्रयत्न करण्या केला तलवार काढून. त्याच्या अ, तक्रारीवरून आपण त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्याला आपण अटक केलेली आहे. पुढील तपास चालू.
किरकोळ वादातून जीवावर बेतणाऱ्या या घटनांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की रागावर नियंत्रण गमावल्यास त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. धंतोली पोलिसांनी दाखवलेली वेगवान आणि तातडीने कारवाई हेच सांगते की नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस सदैव तत्पर आहेत.